नमस्कार, मी प्रियंका. स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. ताईंनो, कशा आहात? तर आज आहे वटपौर्णिमा. आज वटपौर्णिमा म्हणलं की आज आपला सौभाग्याचा सण. सण म्हणलं की त्या दिवशी कंप्लेट दोन, अडीच, तीन, चार, पाच अशी जाग येते. मला तर येते. म्हणजे आता कसं आवरायचं, परत म्हणजे स्वयंपाक काय बनवायचा, सुरुवात तर आपली किचनपासून होते. तर माझी सकाळी साडेसात वाजता सगळी तयारी झाली होती. तिथून परत मला दुकान थोड्या वेळ चालू ठेवायची होती. मग मी ही सगळं व्यवस्थित पूजेचं ताट व माझी देवपूजा करून घेतली. सकाळचे कामं सात वाजता माझे सगळे आवरले आणि मी काम आवरल्याच्या नंतर मोबाईल थोडा वेळ हातात घेत असते. तर काम आवरलं, मोबाईल घेतला, थोडा वेळ दहा वीस मिनटं मोबाईल पाहिला, स्वयंपाक झाला आणि तिथून नंतर मी निघाले दुकानाकडं. तर दुकानात जाऊन दुकानातली सुद्धा पूजा आवरायची होती. दुकान आवरायची असती गेल्याच्यानंतर. सणा दिवशी दुकान तशीच ठेवून काही म्हणजे वेगळंच वाटतं. आपली जी दुकान आहे ती माझी दुकान म्हणजे माझ्या मंदिरासारखी आहे, म्हणजेच स्वामींच्या केंद्रासारखी. तीसुद्धा व्यवस्थित ठेवणं माझं काम आहे. मग ती घरून असं छान असं ताट भरलेलं पूर्ण कॅरी बॅगेमध्ये व्यवस्थित भरून घेतलं. चला म्हणलं दुकानात जायच्या आधी छान असा चहा घ्यावा, कारण आज पकडायचा होता उपवास. उपवास पकडला की काय होतं, थोडा वेळ लागते सकाळी सकाळी जेवणाच्या वेळेला भूक, पण दिवसभर काहीही वाटत नाही. सगळं कॅरी बॅगेत घालून दुकानामध्ये घेऊन आले आणि इथंच जवळ ओढ आहे. दुकान चालू ठेवून वडाला देखील जाऊन आलोत आम्ही आणि दुकानातली पूजा झाली. तर इथं मी आपली वडाची पूजा करत आहे. तर वडाची पूजा कशी करते ते पहा. सर्वप्रथम नागिनीचे पान ठेवून घेतलेत. आपल्याला तिथं गणपती बाप्पाची आणि सावित्रीची छान अशी मूर्ती तर नसते आपल्याकडं, मग सुपारी ठेवून त्यांची स्थापना करून घ्यायची, हळदी कुंकू द्यायचं. त्यानंतर मी सगळ्यात आधी दिवा लावला होता, पण ते दिवा काही टिकतच नाही वाऱ्यामुळं. चला म्हणलं परत एकदा लावता येईल. तर वडाला छान अशी पूजा करत असताना मनातली मनात आपले मनभावे महाराजांचं नामस्मरण चालू होतं. मी कोणतेही मंत्र बिंत्र काही म्हणत नसते, पण महाराजांचं नामस्मरण माझं चालू होतं. तसंच मी वस्त्र वडाला घालून घेतलं आणि पाणी देखील घालून घेतलं होतं, पण पाणी घालताना व्हिडिओ शूट केला नाही. आणि छान अशी आजची पूजा प्रसन्न वाटत होती आणि मनाला खूप समाधानी वाटते. ज्या वेळेत वेळेच्या वेळेला जे ते काम पटकन झालं म्हणजे काम आवरते. तसंच मी काय केलं, जो आपला व्हिडिओ येणार होता कालच मी टाकणार होते, पण काल वेळच नाही भेटला कारण खूप वेळ झाला होता. तसंच ह्या सगळ्या मैत्रिणी आम्ही मिळून फेरेसुद्धा म्हणजे मारले. जे सात फेरे असतात ते फेरे मारतानासुद्धा पहा मी माझं मनातले मनात महाराजांचं नामस्मरण चालू होतं. दुकान चालू असताना, दुकान उघडल्यानंतर व झोपण्याच्या वेळी, जेवणाच्या वेळी, स्वयंपाकाच्या वेळी हे सगळे कामं करताना मी ना महाराजांचं नामस्मरण करत असते. कारण का स्वयंपाक करत असताना जो स्वयंपाक आहे तो महाप्रसाद बनतो. तसंच आपण जो काम करतो त्यामध्ये सुद्धा महाराजांचं नामस्मरण केलेलं चांगलं असतं. तसंच आम्ही छान अशा मोजून पाच जणी झालो होतो. तसंच ओडाच्या तिथे एक ओटी भरली होती आणि आम्ही चौघे अशा पाच जणी मिळून झालो होतो. छान अशी वटपौर्णिमा झाली. माझी वटपौर्णिमेची पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की एक कमेंट करून सांगा व आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर श्री स्वामी समर्थ.